नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. हृदय ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये. आपली मीराताई. आपण पाळी घातलेल्या रानामध्ये गवत आज गवत काय म्हणतात ते, गवत येचायचंय आणि हां गवतच येचायचंय. मग ते आम्ही आता बसलेत. हे बघा, यांना सगळं आणून टाकायचं आजचे दिवस आणि जायचं जरा बाहेर जायचं होतं, पण आता नाही जाणार. हे गवत आज पाळी घातली ना, काल काय झालं तर काय माहिती, हे माझं नाव सगळा गोंधळच होतो. आता आपल्या दिदीला जायचं आहे तर ते काय ते तिला जायचं ती गडबड, पण हे पाळी आले ट्रॅक्टरची गडबड, परत एक वस्तू राहिली बाहेरच राहिली तिकडे, ती आणायची गडबड, सगळं एकाच दिवशी. काय करावं? पण तुम्ही स्किप न करता व्हिडिओ पहा. स्किप न करता व्हिडिओ पाहताय त्यामुळे तुमचे मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहता, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्ही कुठून माझे व्हिडिओ पाहताय. का माहिती आहे का? आता अशी जेवले, आज जास्त नाही वाजले, 11 वाजलेत. ओ सॉरी, 11:45 वाजले. 11 वाजेपर्यंत 11:45 वाजले. 11:45 वाजता काम स्टॉप केलं. माहीत नाही सकाळी किती वाजता, 8, 8:30 किंवा 9 वाजता आला असेल. बरंच राहिले अजून, पण आज ते पूर्ण करायचं. तर थोडा वेळ जरा आराम करते, कारण का जेवलं जेवलं मला कामच करूशी वाटत नाही. <laughs> सांगू का, जेवण झालं आणि असं वाकलं की असं वाटतं आता इकडं नाकालाच येते, नरड्यालाच येते सगळं वाकलं की. जेवण झालं असं वाकलं ना, जेवण करून काम करताना करायला की थोडा वेळ कमीत कमी अर्धा तास तरी जरा रेस्ट पाहिजे. पहा, गडबडी गडबडीमध्ये साडी जी असेल ते वरती घातली, गेले पटकन. गवत म्हटलं आता वल्ल्यात वल्ल पटकन येईल. मला वाटलं येणार नाही, खुरपं लागन काय, गेल्या वेळेस असं ओढता ओढता, पण नाही, खुरपं बिरपं काय लागलं नाही आहे. चल तर मी जरासे आराम करते आता. ब्रुनोला ना थोडीशी जखम झाली, काय लागले काय समजत नाही, तुझ्यावर बसला. आता मी हळद लावली, हळद लावली मी आता. आणि हा बघा कसा बसला इकडे. ह्याला पण इंजेक्शन दिलं आज पण.
काही दिवसात परत आल्या होत्या.
का रे बाळा?
तिथे त्यांना माझी आठवण येत होती खूप. तेव्हा मी त्यांची समजूत करायला गेलो होतो.
हे बघा, हे साहेबने गेली झोपायची तयारी केली बघा. अरे आणि हा बघा इकडे बसलेला आहे. आंघोळ झाली आणि पूजाही झाली मित्रांनो. छान वाटते आंघोळ करून पूजा झाली.
दिवसभर असं शेतामध्ये चावतंय असं आंघोळ नाही केले की. आणि शेतात असो किंवा नसो, पण आंघोळीची सवय, संध्याकाळी आंघोळ केल्यावर छान अशी निवांत झोप लागते.
वाघमारे,
जेवायची तयारी आहे.
होणारच आहे ना, पण माझ्यासाठी ना तुम्ही आणि तुमचं स्वप्न दोघं बी तितकंच महत्वाचं आहे.
1 रुपयामधनं चारने सुद्धा केस नाही राहिली आमची.
तुम्हाला दीपक आहे
<laughs> असं
सत्यजित सुर्वे.
पाण्यामध्ये बदल किती ठिकाणी जायचं. बंडेला हलकी जखम झाली तर असा ब्रुनो एकदम नर्वस असेल ना मित्रांनो, मला अजिबात करमत नाही. हा का कुई कुई करतो तेच मला कळत नाही. झोप, बस बाबू, बस बस बाबू. तर थोडीशी इथं झाली बरं का, जास्त नाही पण थोडी झाली जखम, रक्त वगैरे आलं.
दुधाला जाताना थोडा बांधून ठेवीत जा.
एक साहेब तर झोपलेत, पण हळूहळू बघतो आणि झोपलाय पण बघतोय पण हळूहळू. आज पुन्हा पाळी घातली आणि ते सगळं गवत जमा केलंय. आपल्याला हरभरा पेरायचा आहे. पूर्ण दिवस ह्याच्यामध्ये गेला. आपल्याला करंजा करायचं, करंजाचं सारण करायचं होतं मला रव्याचं आणि तिकडे द्यायचं होतं, पण मला करायलाच वेळ नाही भेटला आता काय. आणि ते असं कसं ओल्यात ओलं गवत पण काढलं पाहिजे, नंतर ते सुकल्यावर काही उपयोग नाही त्याचा. शेतातली कामच बंद होत नाही बाई. मी तर खरंच कंटाळा पण आलाय मला आता, सगळ्या कामाचा कंटाळा आलाय आता, पण करावंच लागेल, पर्याय नाही. छान पण वाटतं, एकदम मौज म्हणून करायचं, असं एकदम टेन्शन घेऊन नाही करायचं. चला तर मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते, इथेच थांबते. पुन्हा रुजू होणार नव्याने उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.